कोणाकोणापासून, मग ते संसारापासून असो किंवा ते त्रिविध तापापासून असो, कोणापासूनही असो, भगवंत जीवनामध्ये जोडला म्हणजे तुम्ही स्वतंत्र झाला.
देव केला धनी.
वा, देव केला धनी, रिद्धी सिद्धी वाहे पाणी. भरपूर असं सैन्य समोर 5000चं सैन्य समोर उभं टाकलंय, सेनापती थांबलाय आतमध्ये. तेवढं सैन्य मारायला भरपूर वेळ लागतो, लागतो की नाही? आणि आपल्याला अगदी थोड्या वेळात युद्ध संपवायचंय, मग सेनेच्या मागे लागायचं नाही, डायरेक्ट सेनापती धरायचा. काय करायचा? सेनापतीच उडवायचा. कारण सेनापती उडाला की सैन्य काय होतं? तसं बाकी जोडत बसायचं नाही. एक हारी जोडला की बाकी काय जोडायची गरज? साठविला हरी जी हृदय मंदिरी. आणि आमचं तिथंच चुकतं, आम्ही बाकी सगळं जोडायला राजी, तो जोडायला राजी. ते जोडायचं म्हटलं की आम्हाला तिकडे जाता येत नाही महाराज. ते जोडलं पाहिजे. आणि ज्यांनी ज्यांनी ते जोडलंय मग सगळी ऐश्वर त्यांच्या पायाला लोटांगण घेतात. मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगू शकतो, काहीच नाही त्या माणसाकडे, काहीच नाही, कसल्याच प्रकारचं मागे बॅकग्राऊंड नाही, कसल्या प्रकारची संपत्ती नाही, काहीच नाही, फक्त देव त्यांच्याकडे, संपूर्ण जग आज पायावरती लोटांगण घेतंय. आपण सोशल मीडियावरती ते एक बाबा पाहिले का, पिवळं वस्त्र अंगावरती धारण करतात, प्रेमानंद बाबा, बघितले का तुम्ही कोणी? त्या बाबाचं एक असं वैशिष्ट्य आहे, त्यांच्या दोन्ही किडन्या निकाम्या आहेत. कोणाच्या? प्रेमानंद बाबाच्या दोन्ही किडन्या रिकाम्या आहेत. कसल्याच प्रकारचं जीवनामध्ये काही बॅकग्राऊंड नाही, कसली संपत्ती नाही. पण आज मोठे मोठे अधिकारी, अरे भारतातलीच मोठी मोठी माणसं काय, पाश्चात्य देशातली, अमेरिका, लंडन, जपान, रशिया इथले महाराज टॉप मोस्ट श्रीमंत माणसं येऊन त्या बाबाच्या चरणावरती लोटांगण घेतात. यालाच म्हणायचं रिद्धी सिद्धी वाहे. आणखी काय काय केलंय? काहीच नाही, फक्त राधा तत्व जीवनात जोडलंय त्यांनी. तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. बाकी सगळं जायला तयार आहे, फक्त एकटा हरी जोडला पाहिजे. आणि ते आपण ठरवलं तर होतं बरं का शक्य. आपण जर इच्छा केली ना, पशु का होत पनैया, नर का कछु नहीं होत. नर यदि करनी करे तो नर का नारायण हो. भगवंत होता येते. माणसाने जर ठरवलं तर काही होतं. दुःख एवढंच आहे, माणूस ठरवत नाही. विठाला विठाला.